शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, मंचर मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा तीस जुलै दोन हजार पंचवीस बुधवार. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये मकेच्या आवकेचा जर आढावा घेतला तर मकेची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. मका बाजारभाव तेजीत पाहायला मिळतात. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये वाढल्याचेच पाहायला मिळते. फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते व आवकेमध्ये वाढच पाहायला मिळते. कोबीची आवक मार्केटमध्ये प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळत आहे. आवक वाढून कोबीची बाजारभाव कोबीचे गड घ घसरल्याचे पाहायला मिळतात. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांच्या आवकेमध्ये थोडीशी घट पाहायला मिळते. आवकेत घट होऊन बाजारभावात नकळत थोडीशी तेजी पाहायला मिळते. मिरची जी फोर मिरचीची आवक मार्केटमध्ये मोठ्या पटीत घटल्याचे पाहायला मिळते. मिरची बाजारभावात तेजी पाहायला मिळते. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजतील. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. माऊली, काय भाव झाला बीट?
दोनशे पस्तीस.
दोनशे पस्तीस रुपये दहा किलो. हे वक्कल आहे ना आपलं?
हो हो.
कोरडे वक्कल. हा व्हरायटी कोणती आहे?
कोरडे. ही अक्षय.
अक्षय जय का? हे मिडियम आहे ना?
हो, मिड हां.
हे मिडियम सुपर. किती बॅग आहेत या?
बावीस.
बावीस. याच्यातला गोळा होता का मोठा?
हो.
तो काय झाला?
एकशे चाळीस.
भुगी
बुगी तीस रुपये.
बदला.
बुगी पन्नास झाली, बदला तीस नाही झाला.
कोणतं गाव तुमचं?
पाबळ.
आजच आणलंय का काल परवा होतं?
आजच आणलं आहे.
आजच आणलंय पहिल्यांदा. आज आवक कशी वाटते?
आवक जास्त वाटते जरा ना.
जास्त वाटते का? काय नाव तुमचं?
खंडू बगाटे.
किती दिवसात बीट निघाली?
हे दोन महिन्यात.
दोन महिन्यात निघाली. बाकीची बाकीची वकलं काय झालं सांगता येईल का बाजार?
हा जे दोनशे तीस चाळीसपर्यंत झाल्यात.
किती पासून आहेत कमीत कमी काय सांगता येईल?
कमीत कमी एकशे वीसपासून आहेत.
एकशे वीस पासून आहेत.
हो
आपलं दोनशे पस्तीस झाले.
हो.
ओके, धन्यवाद. बाबा, काय बीट आणली होती का?
हो, बीट आणली होती.
काय भाव झालाय?
बीट अं, आपलं बीट झाले एकशे पंचावन्न रुपये.
एकशे पंचावन्न रुपये झाले आपलं.
हो हो.
Medium super.
Medium super.
गोळा होता का?
हो, गोळा होता. गोळा एकशे तीस रुपये झाला.
भुगी बदला
भोगी बदला प एक्कावन्न रुपये झाला.
किती गुण आहेत सगळ्या?
सगळ्या आपल्या पंचवीस आहेत आणि ते बदला पाच आठ गुणी आहेत गोळा.
ओके. आज बाकीच्या पिठांच्या बाजार काय झाल्या सांगता येईल का तुम्हाला?
हो, झालं ना, दोनशे पस्तीस चाळीसपर्यंत झाले शेवटी.
काय झाल्यात कुठपर्यंत? दोनशे पस्तीस चाळीस. आपलं काय झालंय?
आपला माल थोडा मोठा झाला.
मोठा झाला त्यामुळे कमी झालंय.
हो, जो मीडियम जे पाहिजे तसा आपला माल राहिला नाही. आपला काढणीला लेट झाल्यामुळं माल मोठा झाला.
हां हां ओके. एकशे पन्नास रुपये झाले आपले.
हो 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 हा, लालिमाची.
आपली व्हरायटी सांगता येईल? लालिमाचं आहे. कोणतं गाव तुमचं?
केंदूर पाबळ.
काय नाव?
सुरेश ताटे.
आज पहिल्यांदाच आणलंय का?
नाही नाही, तीन दिवस झाले.
काय भाव जात होतं काल परवा?
परवा एकशे साठ रुपये झाले.
हां हां
त्याच्या आधी रविवारी दोनशे रुपये झाले.
दोनशे रुपये झाली.
हो.
पावसाने काय नुकसान?
पावसाने नुकसान बिटाचं नाही काही झालं.
नाही काय नुकसान.
असे वर पा उपसाऱ्याचं रान आहे पटांगणाचं.
किती डब्याची बीट आहे सगळी आपली?
आपली दहा डब्यांची.
दहा डब्यांची आहे.
हो, दीड एकर.
बीट एकशे पन्नास रुपये दहा किलो.
हो हो हो.
धन्यवाद बाबा. नमस्कार,
हा, good morning, good afternoon sir.
Good afternoon.
हा, how are you?
काय बीट आणली होती का?
हा, बीट आणलेली आहे.
काय भाव झाली?
दोनशे रुपये झाले.
दोनशे रुपये झाली का?
हा, सहा गुन्हे.
किती गुणी आहेत? सहा.
हा,
याच्यातला गोळा बुगी बदला होता का?
गोळा एक बाजूला एकशे तीस झाला.
बुगी बदला.
बोजी बाजला नाही.
कोणतं गाव तुमचं?
अवसरी खुर्द.
ब्याची व्हरायटी सांगता येईल का?
लालिमा.
लालिमाचं आहे. किती डब्याची बीट आहे सगळी?
अहो, अजून काढायची राहिली.
काढायची राहिली का?
हा, सहा डब्याची आहे बीट आहे. आता ही सुरुवात केली, आज काढाय.
आजच आणलंय पहिल्यांदा?
हा, पहिलीच वेळ आहे.
के पहिल्यांदाच आणलंय. दोनशे रुपये गेले.
दोनशे रुपये गेले.
अवसरी गाव तुमचं.
अवसरी.
ओके बीट, धन्यवाद.
धन्यवाद.
दोनशे.
माऊली काय भाव झाली बीट आपली?
आपली झाली एकशे पंचावन्न रुपये.
एकशे पंचावन्न रुपये दहा किलो मीडियम.
मिडियम.
किती गोणी आहे मीडियमच्या?
मिडियमचे आहे पंचवीस बॅग.
गोळा होता का मोठा?
गोळा आहे ना.
हे आहेत अक्षय शेठ कामटे.
हा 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 हो आहे ना.
मोठा गोळा होता का? तो काय झाला?
गोळा झाला एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपये. बुगी नाहीये बुगी जनावरांना.
बुगी नाही, बुगी जनावरांना टाकायची,
हा मग काय ते इथं परवडत नाही बुगी आणून.
परवडत नाही.
कोणतं गाव तुमचं?
केंदूर.
ब्याची व्हरायटी आप सांगता येईल?
लालिमा.
लालिमाय. किती डब्याची बीट टाकणी?
ही अकरा डब्यांची आहे.
अकरा डब्याची. आज पहिल्यांदा आणलंय?
नाही, आज दुसरा तिसरा दिवस आहे.
काल परवा काय भाव गेलो होतं?
पहिलं दोनशे दहा रुपये गेली, नंतर एकशे नव्वद गेली.
आणि आज एकशे साठ गेली.
हा, एकशे पंचावन्न.
एकशे पंचावन्न सॉरी. आज म्हणजे थोडं थोडं डाऊन डाऊन येत चालले.
डाऊन डाऊन येत चालले.
आज आवक कशी वाटते आपल्याला?
आवक आहे ना, बऱ्यापैकी आवक आहे.
बऱ्यापैकी आवक. अकरा डब्याला किती माल निघन सांगता येईल का एक अंदाज?
साधारण दोनशे सव्वा दोनशे किंवा अडीचशे निघन.
दोनशे सव्वा दोनशे ते आठ दोनशे ते अडीचशेच्या मेळात निघन.
दोनशे ते अडीचशे निघन.
ओके. बीट एकशे पंचावन्न रुपये दहा किलो. धन्यवाद.
धन्यवाद.
गोळा बीट एकशे पंधरा रुपये दहा किलो. एकशे पंधरा रुपये दहा किलो गोळा बीट. गोळा बीट एकशे तीस रुपये दहा किलो. एकशे तीस रुपये दहा किलो गोळा बीट.
घेऊ घेऊ घेऊ. बीट एकशे पन्नास रुपये दहा किलो, एकशे पन्नास रुपये दहा किलो बीट. बीट एकशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो, एकशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे पंचेचाळीस रुपये दहा किलो, सुपर क्वालिटी आहे, दोनशे पंचेचाळीस रुपये दहा किलो. सुकलेले बीट आहे, कोरडं उक्कल आहे, दोनशे पंचेचाळीस रुपये झाले दहा किलो. बीट एकशे पन्नास रुपये दहा किलो, एकशे पन्नास रुपये दहा किलो झाले उक्कल. माऊली, काय बाजार निघाल्यात गवारींच्या?
सातशे साडेसातशे.
सातशे साडेसातशे हायेस्ट बाजार असतील ना?
आहे.
कमीत कमी जास्तीत जास्त काय आहेत?
कमीत कमी तीनशेपासून चारशेपासून पाचशे सहाशे सातशे.
सातशे रुपयाला सुपर व्ही I P माल असतील.
हां.
हे वक्कल काय झाले सांगतील का?
शे होय हो.
हे काय झाले?
सातशे रुपये.
हे सातशे झाले. हे काय झाले सांगतील का?
हम्म. ते पण सातशे झाले.
हे
हे सातशे झाले.
हे काय झाले ते जरा जुने, हे जुने माल वाटतं जरा ना.
साडेसहा साडेसहाशे. हां.
हे साडेसहाशे झाले.
हम्म.
तसे बाजार मग पाचशे सहाशे सातशे दहा किलो. आव आवक कशी काय? आवक कमी आहे.
आवक कमी आहे.
सीझन आता गवारींचं उरकतच आलंय जवळजवळ ना.
हां,
सीझन उरकत आले गवारींचं, महिनाभर चालेल का?
अजून महिना वर्ष चालेल. हम्म.
आता बागे आहे सगळे नवे नवीन आहेत का जुने आहेत?
नवीन माल आहेत सगळे.
सगळे नवीन माल आहेत. जुने माल कमी आहेत का नवीन जास्त आहेत?
नाही नाही, जुने जास्त आहेत, नवीन कमी आहेत अजून.
ओके, धन्यवाद.
किती माल आणले बाबा?
मका एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो मका. हलका आहे वक्कल, एकशे वीस रुपये झाले दहा किलो. मका एकशे चाळीस रुपये दहा किलो, एकशे चाळीस रुपये दहा किलो मका. मका एकशे पन्नास रुपये दहा किलो, एकशे पन्नास रुपये दहा किलो मका. मका ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो मका. मका एकशे पन्नास रुपये दहा किलो, एकशे पन्नास रुपये दहा किलो झाले वक्कल. मका एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो, एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो मका. मीडियम क्वालिटी आहे, एकशे पंचेचाळीस झाले वक्कल. भेंडी कळी भेंडी असेल तर तीनशे तीनशे दहा वीस रुपये दहा किलो. जाड भेंडी असेल तर दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. शिमला मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. शिमला चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. चवळी दोनशे दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. चवळीच्या अवकेत घट पाहायला मिळते, दोनशे दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. बीन्स फरशी तीनशे तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो. अवक्यामध्ये घट पाहायला मिळते फरशीच्या, तीनशे तीनशे पन्नास ते चारशे रुपये प्रति दहा किलो. वांगी एकशे पन्नास ते दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. पंचगंगा वांगे बाजारभावात मंदीच पाहायला मिळते.
चवळी सुपर क्वालिटी दोनशे ऐंशी रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी आहे, दोनशे ऐंशी रुपये दहा किलो झाले. जी फोर मिरची पाचशे पाचशे पन्नास ते सहाशे रुपये दहा किलो जी फोर मिरची. बाजारभाव थोडेसे घटल्याचे पाहायला मिळतात. सफेद काकडी शंभर एकशे वीस एकशे चा एक ते एकशे चाळीस रुपये दहा किलो. सफेद काकडी शंभर ते एकशे चाळीस रुपये दहा किलो. दुधी भोपळा एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो दुधी भोपळा. आवकेमध्ये घट पाहायला मिळते, हलके माल जास्त आले. हिरवी काकडी शंभर रुपये ते एकशे तीस चाळीस रुपये दहा किलो. हिरवी काकडी मागणीत घट पाहायला मिळते, शंभर ते एकशे चाळीस. घेवडा तीनशे तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो. घेवडा आवकेमध्ये थोडीशी वाढ, मागणीत घट पाहायला मिळते. कारले एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो. कारले एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो, मागणीत घट पाहायला मिळते. दोडका एकशे पन्नास दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. दोडका अवके थोडीशी घट पाहायला मिळते. कोबी एकशे वीस रुपये दहा किलो. एकशे वीस रुपये दहा किलो कोबी. नारळ गड्डा आहे, लहान साईज आहे, सुपर क्वालिटी आहे, एकशे वीस रुपये. कोबी सत्तर रुपये दहा किलो. सत्तर रुपये दहा किलो कोबी. कोबी ऐंशी रुपये दहा किलो. ऐंशी रुपये दहा किलो कोबी. मीडियम साईज आहे थोडी, ऐंशी. कोबी सत्तर रुपये दहा किलो. सत्तर रुपये दहा किलो. कोबी सत्तर रुपये दहा किलो. सत्तर रुपये दहा किलो कोबी. सात रुपये किलो, सत्तर रुपये दहा किलो. कोबी सत्तर रुपये दहा किलो. सत्तर रुपये दहा किलो कोबी. कोणती व्हरायटी माऊली?
वीस एक्कावन्न.
बीसी एक्कावन्न. कोणतं गाव?
कानोर मेस आहे.
किती आहे लागवड सगळी?
लागवड एकर भर आहे, वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये आहेत.
हा.
आज पहिल्यांदा काढली का?
हो, पहिल्यांदा आलोय.
सत्तर रुपये गेली आहे ना?
हो, सत्तर रुपये गेली.
किती डाग आहेत आज?
आज थोडा आहे आपलं, बत्तीस डाग आणले.
बत्तीस डाग आणलेत.
हा.
बेडला आहे का पाटपानला आहे?
पाट पाण्याला.
पाटपाण्यावरती. सत्तर रुपये दहा किलो. पावसाने काय करप्या विरप्या काय?
नाही, अजून नाही काय.
अजून काय नाही.
चोक आहे.
ओके.
हो.
काय नाव आपलं?
आम्ही सोपान बाबुराव पुंडे.
कुंडे. कोबी सत्तर रुपये दहा किलो. धन्यवाद. कोबी सत्तर रुपये दहा किलो. सत्तर रुपये दहा किलो कोबी. कोबी एकशे वीस रुपये दहा किलो. एकशे वीस रुपये दहा किलो कोबी. सुपर क्वालिटी आहे. सातशे आठशे ग्राम साईज आहे. नारळ गड्डा आहे, प्रॉपर नारळ गड्डा आहे. एकशे वीस रुपये दहा किलो झाले. फ्लावर ऐंशी रुपये दहा किलो. ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर.
फ्लावर सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर साठ रुपये दहा किलो, साठ रुपये दहा किलो फ्लावर, सहा रुपये किलो. फ्लावर नव्वद रुपये दहा किलो, नव्वद रुपये दहा किलो फ्लावर. पंधरा बावीस व्हरायटी आहे, नव्वद रुपये दहा किलो. सुपर फ्लावर आहे, नव्वद रुपये. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो फ्लावर, सात रुपये किलो. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो फ्लावर, सात रुपये किलो. फ्लावर साठ रुपये दहा किलो, साठ रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो फ्लावर, सात रुपये किलो. फ्लावर नव्वद रुपये दहा किलो. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो फ्लावर, सात रुपये किलो. तीस जुलै दोन हजार पंचवीस फ्लावर मार्केट, फ्लावर बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. बाजारभाव देखील मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळतात. आज super V I P flower असतील तर नव्वद ते शंभर रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असतील तर सत्तर ते ऐंशी रुपये दहा किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी फ्लावर असतील तर पन्नास ते साठ रुपये दहा किलो या दरम्यान हलक्या क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बदला फ्लावर वीस रुपये तीस रुपये दहा किलो या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते, परंतु बाजारभावात कोणताही कोणतीही वाढ पाहायला मिळत नाही. धन्यवाद.